रेल्वेच्या विषयी ती एक जरा सांगतो, त्याच्यावर मी पहिली बैठक घेतली साहेब, मी शपथ घ्यायच्या अगोदर महाराष्ट्रात नाही देशात पहिला खासदार शपथ घ्यायच्या अगोदर बैठक बैठकच घेतली आणि बैठक घेतल्याच्या नंतर बैठकीत सांगितलं मला शेड्यूल दे. मग त्या रेल्वेचं शेड्यूल त्यांनी दिलं की एक विघनवाडीपर्यंत आम्ही थर्टी फर्स्ट मध्ये एकतीस जुलै पर्यंत आम्ही रेल्वे आणू. एकतीस जुलै नाही पण क्रांती दिनानिमित्त नऊ ऑगस्टला रेल्वेची ट्रायल तिथपर्यंत झाली आणि मी त्याच्या पुढचं पण शेड्यूल घेतलंय की मी ही साहेब परत एकदा सांगतो तुम्हाला की परत मी तुम्हाला जे सव्वीस जानेवारी, आज पंधरा ऑगस्ट आहे, सव्वीस जानेवारी देतो नाही तेवढी गरज नाही, एकतीस डिसेंबरच्या चोवीस मध्येच आणणार, पण सव्वीस जानेवारीला रेल्वेतच बीडला येणार मी. उगा खोटं नाही सांगत, त्याच्यामुळे हा विषयच नाही. हा मी येणारच रेल्वेत बीडला, नाही तर खासदार राहून फायदा काय? मग ह्याच्यावर कुणी बोला, आता त्याच्यावर एक ट्विट केलं कुणीतरी, साहेब सगळं बोललं पाहिजे, पहिली सभा इथं थोडा वेळ चाललाय, त्याच्यावर ट्विट केलं रेल्वेला एवढं बजेट आलं. अरे महाराष्ट्राला दिलं काय? ऑन गोईंग प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी बजेट आलं, ती काय बंद करणार आहे का? तुम्हाला दररोजचं खायचं बंद करायचं? जे ऑन गोईंग प्रोजेक्ट आहे त्याला तिची बजेट येईल ती येईल. तुम्ही या वर्षी नवीन एक रुपया महाराष्ट्राला दिला नाही, ह्याच्यावर बोला. आणि त्याच्यावर आमच्या बीड जिल्ह्याच्या एका माजी खासदाराने रेल्वेला एवढं बजेट आलं, पालकमंत्र्यांनी बैठक घेऊन सांगितलं की आम्ही रेल्वे आणणार. हा अरे आहे ना पट्ट्या, आता कशाला तुम्ही आणायचे होते तर पंधरा वर्ष काय झालं, आता मी आणणार रेल्वे.